नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांचा कॅबिनेट मंत्री थेट उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत. मित्रांनो, सविस्तर प्रकरण काय ते आपण जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी करून भाजपसोबत जाऊन सरकार स्थापन केलं. मात्र आता शिंदे सरकारमधील शिंदे गटाच्या गटातील अनेक मंत्र्यांना याचा पश्चाताप होतो की काय, असंच आता दिसून येत आहे. फडणवीस सरकारच्या मंत्र्याच्या कामगिरीच्या प्रगती पुस्तकात शिंदे गटाचे शिवसेनेचे मंत्री संजय राठोड नापास झाले आहेत. यावरून राठोड यांनी बंजारा समाजाच्या मेळाव्यात जोरदार टोलेबाजी केली असून उद्धव ठाकरेंचे मला आजही फोन येतात असा गौप्यस्फोट केला आहे. संजय राठोड यांच्या या वक्तव्याने राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे आता संजय राठोड पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे का आणि ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत परत येतील का, असा चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. तर मित्रांनो, आपल्याला यावर काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.